भरभाव टिप्परच्या धडकेत युवक जागीच ठार. उमरखेड येथील कॉलेज करून घराकडे जात असलेल्या युवकाच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या भरधाव टिप्परने जोरदार धडक दिल्याने 19 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सोमवार 30 डिसेंबर रोजी दुपारी बाळदी रोडवरील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ घडली. अजित गजानन राठोड, वय 18, राहणार कृष्णापूर तांडा, तालुका उमरखेड असे मृतकाचे नाव आहे. अजित हा आपल्या दुचाकी वाहन क्रमांक MH 29 CG 3519ने दुपारी कॉलेज करून घराकडे जात असताना मागून येणाऱ्या MH 48 T 5580 या टिप्परने बाळदी रोडवरील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ दुचाकीला जोरदार धडक दिल्याने अजित याच्या जागीच मृत्यू झाला. अजित राठोड हा गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयात इयत्ता 11वीमध्ये शिकत होता. सदर अपघाताची मृतकाचे वडील गजानन गोकुळ राठोड व 40 यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून टिप्पर चालकावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. सदर अपघातामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.